Vaibhav Chhaya Talks या यूट्यूब चॅनलच्या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत आहे. मी पहिल्यांदाच आज यूट्यूब चॅनलवरून लाईव्ह जातोय. मला याचा अनुभव नाही, त्यामुळे काही चुका होण्याची शक्यता आहे. नॉर्मली लाईव्ह जाण्याआधी काही वेळ थोडंसं थांबणं गरजेचं असतं. लोकांना या लाईव्ह सेगमेंटमध्ये येण्यासाठीचा एक टाईम लागत असतो, कारण सगळ्यांना नोटिफिकेशन जात असतात. मुळात आज फेस यूट्यूबला लाईव्ह येण्यामागचं जे कारण होतं ते म्हणजे का परवाच्या दिवशी बदलापूर अत्याचार प्रकरणामध्ये जो मुख्य आरोपी होता अक्षय शिंदे, त्याचा मुंब्रा बायपास रोडवर एन्काउंटर करण्यात आला. त्या एन्काउंटरनंतर राज्यभरामध्ये जे काही वातावरण, जे काही राजकारण चिघळलंय त्याच्यावर आपण काल चर्चा केली. तसा व्हिडिओ पण मी टाकलेला होता. अनेकांनी त्या विषयावर आपली मतं विस्तृतपणे नोंदवलेली आहेत. आज या प्रकरणाची मुंबई हायकोर्टामध्ये सुनावणी होती. या सुनावणी दरम्यान कोर्टानं काय म्हटलं, त्या याचिकेमधले महत्त्वाचे मुद्दे काय होते, याच्यावर माध्यमांनी म्हणावं त्या पद्धतीने वृत्तांकन केलं नाही, वार्तांकन केलं नाही. तर त्या याचिकेतले जे काही महत्त्वाचे मुद्दे होते ते मला तुमच्यासमोर मांडायचे आहेत, तुम्हाला सांगायचे आहेत. माझं काही ते तोंडपाठ नाही आहे, त्यामुळे हे मुद्दे सांगताना मला खाली बघावं लागेल टॅबमध्ये सतत. तर ही जी याचिका दाखल करण्यात आली होती आणि आज ज्या याचिकेची हायकोर्टामध्ये सुनावणी झाली त्याच्यामध्ये वकील होते ॲडव्होकेट अमित कटारनवरे. या याचिकेतले जे महत्त्वाचे मुद्दे होते त्यातला पहिला मुद्दा असा होता की बदलापूरच्या शाळेतील जे ट्रस्टी आहेत, आदर्श विद्या मंदिरचे, आदर्श विद्या मंदिर ही जी शाळा आहे त्या ती शाळा ज्या संस्थेकडून चालवली जाते विद्याप्रसारक मंडळाकडून, त्या शाळे त्या त्या संस्थेचे जे ट्रस्टी आहेत त्यांच्यावर चाइल्ड पॉर्नोग्राफीचा आरोप लावलेला आहे. लक्षात घ्या, त्या संस्था चालकांवर चाइल्ड पॉर्नोग्राफीचा आरोप लावलेला आहे. अक्षय शिंदेचं महाराष्ट्र सरकारनं स्थापन केलेली जी एस आय टी होती, आरती सिंह यांची एस आय टी, त्यांच्या समोर अक्षय शिंदेला सादर करण्या अगोदरच त्याचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे. तिसरा मुद्दा असा होता की याचिकाकर्त्यांना असा विश्वास होता की या एस आय टीच्या तपासातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या असत्या आणि त्याची भीती प्रशासनाला होती, सरकारला होती, संस्थेच्या लोकांना होती, म्हणून अक्षय शिंदेचा अशा प्रकारे एन्काउंटर करण्यात आलाय असं याचिकेत म्हटलं गेलेलं आहे. चौथा मुद्दा या याचिकेतला होता तो असा होता की, आणि तो अतिशय धक्कादायक मुद्दा आहे की बदलापूरमध्ये हा जो बालिकांचा, लहान मुलींवर लैंगिक अत्याचाराचे जे गुन्हे घडले होते तो गुन्हा दाखल करण्याच्या काही दिवस आधी किंवा एक दोन दिवस नंतर त्याच शाळेतून, म्हणजे त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती नाहीये पण ही गोष्ट पूर्ण खरी आहे की त्या शाळेतून एक मुलगी बेपत्ता झाल्याचं समोर आलेलं होतं आणि त्याची तक्रार देखील त्याच पोलीस स्टेशनला करण्यात आलेली आहे. पाचवा मुद्दा असा होता की या शाळेचे ही शाळा ज्या संस्थेकडून चालवली जाते त्या संस्थेच्या संस्थाचालकांवर फक्त चाइल्ड पॉर्नोग्राफीच नाही तर मानवी तस्करीचा सुद्धा आरोप करण्यात आलेला आहे. याबरोबर सहावा मुद्दा असा आहे की अक्षय शिंदेनं I P S Meera Borwankar यांना भेटायची इच्छा पोलिसांकडे व्यक्त केली होती. अशा पद्धतीचं स्टेटमेंट किंवा अशा पद्धतीचं मुद्दा या याचिकेमध्ये दाखल करण्यात आलेला होता. त्याचबरोबर सातवा मुद्दा याचिकाकर्त्यांनी जो उपस्थित केलेला आहे तो असा की संस्थेचे ट्रस्टी तर गायबच आहेत, शाळेचे अनेक पदाधिकारीही गायब आहेत. त्याचबरोबर या शाळेमधून सी सी टी व्ही गायब करणारा त्यांचा कर्मचारी अजूनही फरार आहे. अक्षय शिंदेचं एन्काउंटर प्रकरणासाठी प्रकरणाची जी चौकशी करण्यासाठी जी एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे त्या एस आय टीवरही यांनी आक्षेप घेतलेला आहे की त्यातले सदस्य कोण आहे त्याची पूर्ण माहिती द्यावी आणि आम्ही ठरवू त्याच्यानंतर ते पुढे जावं असं त्या याचिकेत म्हटलं गेलेलं आहे. आणि आत्ताच्या घडीला ठाणे पोलिसांनी या प्रकरणाचा जो तपास आहे तो सी आय डीकडे सुपूर्द केलेला आहे. तर अशा प्रकारचे ते महत्त्वाचे नऊ मुद्दे होते. आता गंमत आजचा जो हायकोर्टामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये जी काही आज घटना घडलेली आहे त्या त्याचा आपण जरा एक मागोवा घेऊया. तर ते वार्तांकन अशा पद्धतीनं व्हायला पाहिजे होतं की बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा पोलिसांकडून एन्काउंटर झाला. आरोपी अक्षय शिंदेने पोलिसांची रिव्हॉल्वर हातात घेऊन पोलिसांवरच गोळीबार केला. यात दोन पोलीस जखमी झाले. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झाल्याचं आज सरकारी वकिलांनी कोर्टात न्यायाधीशांना सांगितलं मुंबई हायकोर्टामध्ये. तर या सगळ्या प्रकारामध्ये म्हणजे सरकारी वकिलांकडून जे सांगण्यात आलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की या सगळ्या प्रकारात अक्षय शिंदेच्या डोक्याला एक गोळी लागली आणि ती गोळी लागल्यानंतर त्याला अतिरक्तस्राव झाला आणि त्याच्यातच त्याचा मृत्यू झाला असं पोस्टमॉर्टम पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि ह्या सगळ्या घडलेल्या प्रकारावरच अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी हायकोर्टात धाव घेतली होती आणि त्या याचिकेवर आज थोड्या वेळापूर्वी सुनावणी पार पडलेली आहे. तर मुंबई हायकोर्टात न्यायमूर्ती रेवती मोहिती डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. यावेळी सरकारी वकील हितेन वेणुगावकर यांनी कोर्टात सरकारची बाजू मांडली. या प्रकरणाचा तपास राज्य सीआयडीकडे देण्यात आलेला आहे आणि त्याची स्वतंत्र चौकशी देखील सुरू आहे. यावर कोर्टानं सीआयडीचा तपास कधी पूर्ण होणार याची माहिती द्या असे निर्देश राज्य सरकारला दिलेले आहेत. या प्रकरणी पहिला एफ आय आर हा बोईसर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेला आहे. मात्र जी घटना घडलेली आहे ती बदलापुरातच घडलेली आहे आणि हा जो F I R Boisar police ठाण्यात दाखल केलेला आहे तो आरोपी म्हणजे अक्षय शिंदेच्या पत्नीनं बोईसरमध्ये दाखल केलेला होता. तिनं बोईसर इथे दिलेल्या तक्रारीनुसारच तिथे गुन्हा नोंदवण्यात आला होता. त्यानंतर हे प्रकरण ठाणे क्राईम ब्रांचकडे देण्यात आलं होतं.
कोर्टाच्या परवानगीनं या प्रकरणातील चौकशीसाठी आरोपीची पोलीस कस्टडी ठाणे क्राईम ब्रांचला दिली होती आणि त्याचसाठी त्याला नेलं जात होतं आणि त्या दरम्यान आरोपी शांत बसला होता, तो अचानक आक्रमक होईल अशी काही लक्षणं नव्हती, अशी माहिती सरकारी वकिलांनी कोर्टात दिलेली आहे. यानंतर कोर्टाने वकिलांना घटनेच्या किती वेळानंतर तुम्ही रुग्णालयात पोहोचले अशी विचारणा केली. त्यावर सरकारी वकिलांनी आम्ही फक्त पंचवीस मिनिटात रुग्णालयात पोहोचलो असं सांगितलं. त्यावर जवळ कुठलं रुग्णालय नव्हतं का अशी विचारणा कोर्टाने केली. त्यावर वकिलांना काही उत्तर देता आलं नव्हतं. या घटनेनंतर आरोपीसह जखमी पोलिसांना तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं होतं. तेवीस सप्टेंबरच्या संध्याकाळी सात वाजून बावन्न मिनिटांनी डॉक्टरांनी आरोपीला मृत घोषित केलेलं आहे. चोवीस सप्टेंबरच्या चार वाजून छप्पन्न वाजता या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला होता. त्यानंतर आठ वाजता बॉडी जे जे हॉस्पिटलमध्ये पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आली होती. त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील केलेलं आहे आणि जखमी पोलिसाच्या मांडीतून गोळी आरपार गेलेली आहे असं देखील कोर्टाला सांगण्यात आलेलं आहे. यानंतर न्यायमूर्तींनी जे प्रश्न विचारले आता ते प्रश्न बघा काय काय आहेत. यानंतर न्यायमूर्तींनी आरोपीने पिस्तूल की रिव्हॉल्वर कशातून गोळी झाडली असा थेट प्रश्न विचारला. त्यावर सरकारी वकिलांनी पिस्तूल असं सांगितलं. आरोपीनं पिस्तूलचं लॉक उघडून ते लोड फायर करून केले का असा प्रश्न कोर्टाने विचारला. त्यावर पिस्तूल कशी फायर केली याबाबत वकिलांकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. मात्र न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांनी वकिलांचा तो जो बचाव होता तो पूर्णतः रिजेक्ट केलाय, तो नाकारलाय. आणि पृथ्वीराज चव्हाण म्हणजे न्यायाधीश पृथ्वीराज चव्हाण, मुंबई हायकोर्टाचे न्यायाधीश पृथ्वीराज चव्हाण यांनी कडक शब्दात त्यांना खडसावले की तुम्ही ज्या काही गोष्टी सांगताय, जो काही युक्तिवाद करताय तो मला काही बिलकुल पटलेला नाहीये, कारण सर्वसाधारण व्यक्ती ही कोणत्याही प्रकारचं ट्रेनिंग घेतल्याशिवाय पिस्तूल फायर करू शकत नाही आणि अक्षय शिंदेकडे अशा प्रकारचं कोणतंही ट्रेनिंग असण्याची सुतराम शक्यता नाही, अशा शब्दात त्यांनी वकिलांना देखील खडसावलेलं आहे. की आणि त्यावेळी ते म्हणालेत की सामान्य व्यक्तीला जो स्लायडर असतो तो मागेही खेचता येणार आहे का, त्याचं उत्तर तुम्ही द्या. आणि वकिलांनाच विचारलं की अशा प्रकारचं पिस्तूल तुम्ही कधी चालवलंय का. त्याचबरोबर ते हे पण म्हणाले की मी अशा पिस्तुलामधून जवळपास पाचशे राऊंड फायर केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही जे म्हणताय ते कोर्टाला किंवा मला कोणालाच पटण्यासारखं नाहीये, त्यामुळे याच्यावरचा याच्यावर व्यवस्थित तुम्ही उत्तर द्या. याच्यानंतर वकिलांनी असं सांगितलं की आरोपीने अचानक अधिकाऱ्यांच्या कमरेत खोचलेलं पिस्तूल खेचलं आणि तीन राऊंड फायर केले. सरकारी वकिलातर्फे कोर्टात याबद्दलचा दावा करण्यात आला होता. घटनेच्या वेळी त्या गाडीत चार पोलीस अधिकारी होते जे पूर्णपणे प्रशिक्षित होते. त्यातला एक एन्काउंटर केलेला पारंगत अधिकारी होता. या सर्वांवर आरोपी वरचढ ठरवून पिस्तूल कशी हिसकावू शकतो हे समजणं कोर्टाला पूर्णतः कठीण आहे, अशा शब्दामध्ये कोर्टाने सरकारी वकिलांची खरडपट्टी काढलेली आहे. यातला एक महत्त्वाचा मुद्दा मला फक्त तुम्हाला सांगायचा आहे. मी काल जसं म्हटलं होतं, माझा रोजचा प्रवास हा ठाण्यावरून अंबरनाथ बदलापूरच्या दिशेने मुंब्रा बायपास रोडवरूनच होत असतो.
आम्ही मी नेहमी सांगत असतो की घाटातून गाडी चाललेली आहे, तर ज्या वेळेला मुंब्र्याचं ब्रिज चढतो आपण खाडीच्या दिशेनेचा आणि तो रस्ता सरळ शिळफाट्याला जॉईन होतो, पूर्ण घाट क्रॉस करून झाल्यानंतर, मुंब्रा शहरातले दोन ब्रिज क्रॉस करून झाल्यानंतर, तर तो जो डोंगराचा जो परिसर आहे ना, एक साधारणपणे साडेतीन ते चार किलोमीटरचा पट्ट्याचा परिसर आहे, त्या पट्ट्यामध्ये एकही सीसीटीव्ही नाहीये. आणि अक्षय शिंदेचं त्याच पट्ट्यावर मुंब्रा बायपास रोडला एन्काउंटर झालेला आहे. आणि यातली सगळ्यात मोठी शॉकिंग गोष्ट अशी आहे की त्याच रस्त्यावर हिरेन मनसुख, जे अंबानींच्या घराच्या बाहेर गाडी ठेवण्याचं, जिलेटिनच्या कांड्या ठेवण्याचं जे प्रकरण झालेलं होतं, सचिन वाझे ज्यात आरोपी होता, ज्या सचिन वाझेंबरोबरच संजय शिंदे हे जे एन्काउंटरवाले जे पोलीस अधिकारी आहेत त्यांचं नाव ह्या प्रकरणात आलेलं आहे, तर त्या हिरेन मनसुखचं एन्काउंटर देखील त्याच रस्त्यावर झालेलं होतं. अक्षय शिंदेचं एन्काउंटर देखील त्याच रस्त्यावर झालेलं आहे. त्यामुळे हिरेन मनसुखचं आणि अक्षय शिंदेचं दोघांचं एन्काउंटर होण्याचा रस्ता तोच आहे, तोच पॅच आहे, तिथे कोणतेही सीसीटीव्ही नाहीत. त्यामुळे याचा एन्काउंटर होत असताना आरोपी खरंच आक्रमक झालेला होता का, तो काय करत होता, याच्याबाबत कोणत्याही प्रकारचा पुरावा हा कधीच समोर येणार नाहीये. दुसरा याच्यातला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अक्षय शिंदे मेला, आता त्याच्यानंतर आरोपी कोण काय याबाबत कसलीच विचारणा होणार नाही. जर शाळेच्या संस्थेच्या संस्थाचालकांवर, विश्वस्तांवर चाइल्ड पॉर्नोग्राफीचा आरोप होतोय, मनुष्याच्या मनुष्य शरीराची तस्करी करण्याचा आरोप होतोय, तर हे आरोप निश्चितच साधेसुधे नाहीत. सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित असा राहतोय की संस्थाचालक अजून फरार का आहेत? पोलीस इतर वेळेला ज्या तडफेनं आरोपींना शोधून आणतं, सगळं काही करतं, प्रकरणाची शहानिशा करतं, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री या प्रकरणामध्ये संस्थाचालकांना शोधायला एवढा उशीर का करत आहेत हा प्रश्न निर्माण होतो. त्यानंतर सगळ्यात मोठा आणि लाजीरवाणा मुद्दा जो कालपासून आपण पाहतोय की एन्काउंटर झाल्या झाल्या राज्यभरात ठिकठिकाणी हायवेजवर देवाभाऊचा न्याय, मुख्यमंत्र्याचा न्याय, भाई एकनाथ शिंदे आता कसा डायरेक्ट ठोकला वगैरे वगैरे सारखे एवढे मोठे मोठे होर्डिंग अचानक कसे दणक्यात लागले? म्हणजे ही काही सगळी पूर्वतयारी होती का? एक ठरवल्याप्रमाणे हा सगळा काही कारभार चाललेला होता का? हे सगळं ठरवूनच करण्यात आलेलं होतं का? समोर निवडणुका आहेत तर त्या निवडणुकांच्या दृष्टीने या सगळ्या गोष्टी करण्यात येत होत्या का? त्याहीपेक्षा अजून चिंतेत टाकणारी गोष्ट आहे की कायद्यापेक्षा पोलिसी कारवाईमध्ये लोकांचा अधिक विश्वास बसावा यासाठीचं यांचं या एन्काउंटर नंतरच्या प्रचाराचं तंत्र चालू आहे का? आपण कायद्याच्या राज्यात राहतो का पोलीस पोलिसांच्या दहशतीच्या राज्यात राहतो?
आपल्याला या सगळ्या गोष्टींवर विचार करणं गरजेचं आहे. पण हा मुद्दा लक्षात घ्या की एका पाठोपाठ एकाच पद्धतीचे अधिकारी सहभागी असलेल्या केसमध्ये एकाच ठिकाणी दोन दोन एन्काउंटर कसे होतात? जिथे एन्काउंटर होतो तिथे कोणत्याही प्रकारचे सी सी टी व्ही राहत नाही. त्याचनंतर अधिक काळजीत टाकणारी गोष्ट अशी की आज हायकोर्टामध्ये न्यायाधीशांनी सरकारी वकिलांना झापलंय, त्यांना प्रतिप्रश्न विचारलेले आहेत की सांगा की त्याने कशा पद्धतीने राऊंड फायर केले, तुम्ही जे काही युक्तिवाद करताय, प्रतिवाद करताय ते सगळेच्या सगळे आम्हाला अमान्य आहेत, ते बिलकुल लॉजिकला धरून नाही आहेत. आणि त्या सगळ्या गोष्टींचं वार्तांकन माध्यमांमध्ये होत नाहीये. माध्यमांवर कुणाचा दबाव आहे? तुम्ही स्वतः विचार करा आणि या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतंय ते मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. माझा हा पहिलाच प्रयत्न होता यूट्यूब लाईव्ह येण्याचा, काही चुकलो असेल तर क्षमा असावी. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. Thank you.